आम्ही आलो इथं दादूला घ्यायसाठी. तर दादू आता ही पाच वाजता त्याची साडेपाचला शाळा सुटते आणि महादेवाचं मंदिर आहे इकडं. मी इथं गाडी थांबवली आहे, कारण तर मध्ये जा जाता येत नाही मला, तेवढी गाडी येत नाही मध्ये आतमध्ये, तर त्याच्यामुळे मी इथंच थांबवली. आज त्याला मम्मी आली तर खुशी होऊ राहिली मस्त लगे आनंद. कसं वाटू राहिलं तुला आज? मम्मी मम्मी घ्यायला आली, कसं वाटायलं? हो, हे बघा दादू आलाय. तर चला आता आम्ही जातोय, तर दादूला घेऊन सनी.
हा लय मजा आली.
तर बघा तुम्ही पण
दादाला सांग मम्मी. हो धर.
बघा, मी बाहेर चुलीवर स्वयंपाक बनवते आज. आज असं वाटलं मला चुलीवरच बनवू. मुगाचं वरण, बघा मुगाची डाळ आहे, मस्त मटेरियल चिरून आणलं. हिरव्या मिरच्याचं वरण बनवणार आहे मी आता. पाणी ठेवलं गॅसवर, सॉरी गॅसच येणार तोंडात, चुलीवर गरम. एक पातेलं आण काढायला याला. स्टॉप कर. आता मिरच्या भाजून घेते आणि कुटून, कारण तर हिरव्या मिरच्याचं वरण बनवायचं आज. मुगाच्या डाळीचं, तुरीची डाळ नाही, मुगाची डाळ टाकली आज.
तेल दे, तेल दे सागर.
कॅटली आणि तेलाची नको, ही नको, खालची कॅटली आण.
कुळी आई ही याच्यातलं दे दे. ऐक, तेल संपलं.
देवाला तेल खाली लागतंय जास्तच आहे. हो कॅटली आण ना, मग कॅटली टाकून देते मी. संपलं नाही, आहे भरपूर. आता टाकते मोहरी, गाडीवर टाकून जिरं आणि लसूण कांदा टाकून घेते. आणि इकडे हिरव्या मिरच्याचा ठेचा कुटून घेतला आता त्याची डाळीत टाकून.
मम्मी.
ते सगळं भाजले आता. आता टाकून देते डाळ.
कोथिंबीर.
हे काय मम्मी?
मटकी आहे ती.
आज कधी?
तशी कशी म्हणजे तशीच राहते ना मग मटकी.
आणि तर का? आज मीठ लढू लागल्या.